नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजना ही दरवर्षी राबवली जाते आणि दरवर्षी महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात अगदी ऑनलाईन फॉर्म असेल, त्यानंतर तुम्हाला असणाऱ्या अडचणी असतील तर या संदर्भात तुमच्या हातात टॅब येईपर्यंत परिपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाते. तर यावर्षी तब्बल सात हजार विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट आली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी मेरिटमध्ये बसले तर अशा सात हजार विद्यार्थ्यांना हे टॅब वितरण करण्यात आलेलं आहे. तर ही खरीखुरी योजना आहे. आपण मागील वर्षापासून म्हणजेच ज्या वर्षीपासून टॅब योजना सुरू झाली तर तेव्हापासून या योजनेची परिपूर्ण माहिती, विद्यार्थ्यांना मदत आणि संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे यावर्षीची जे विद्यार्थी दहावीला होते, जे अकरावीमध्ये आले मागच्या वर्षी, तर ती टॅब योजना संपलेली आहे. आता यावर्षी जे विद्यार्थी दहावीमध्ये शिकत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर यामध्ये M H T C E T, J E आणि नीट तर यांची जर तयारी तुम्हाला करायची असेल म्हणजे पी सी एम बी म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, त्यानंतर बायोलॉजी हे जर विषय तुम्ही घेत असाल, सायन्समध्ये ॲडमिशन घेत असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ही योजना सुरू कधी होईल, त्यानंतर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात असतात. साधारणतः ही योजना जुलै महिन्यामध्ये सुरू होते, त्यामुळे योजना सुरू होण्यापूर्वी संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर महाज्योती मोफत टॅब योजना आहे, तर जे विद्यार्थी यावर्षी दहावीमध्ये आहेत, जे अकरावीला जाणार आहेत आणि जे विद्यार्थी विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेणार आहेत तर अशाच विद्यार्थ्यांना या योजनेकरता अर्ज करता येणार आहे. सध्या तर ही योजना सुरू झाली नाही आहे. योजना सुरू होण्यासाठी साधारणतः जून ते जुलै या महिन्यामध्ये ही योजना सुरू होते. योजना सुरू झाल्यानंतर सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.